तिसरं अरण्यकांड, त्या रामायण रूपी कल्पवृक्षाचं अरण्यात जातात प्रभू. आता डाळ्या फुटल्या की त्याला पानं येतात. चौथं किष्किंधाकांड, म्हणजे त्या रामायण रूपी कल्पवृक्षाचं पानं आहेत. आणि पाचवं सुंदरकांड, त्या सुंदरकांडात हनुमानजीची ओळख होते, हनुमानजीचं त्या ठिकाणी आगमन होते, प्रभूची भेट होते. अर्थात ते रामायण रूपी कल्पवृक्षाचं फूल आहे पाचवं. आणि सहावं लंकाकांड. लंकाकांड म्हणजे फळ आहे त्या रामायण रूपी कल्पवृक्षाचं. आणि सातवं आहे उत्तरकांड. उत्तरकांड म्हणजे त्या रामायण रूपी कल्पवृक्षाच्या फळातला रस. ज्या वेळेस फळामध्ये रस निर्माण होतो त्यावेळेस ते परिपूर्णत्वाला पोहोचलं असं मानले जाते. अर्थातच जर तुम्ही हे रामचरित मानस मन लावून ऐकसाल तर तुम्हाला कल्पवृक्षासारखं फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल विठ्ठल. आता तसंच बाबाजी सांगत आहेत, तुम्ही काय बाबाच्या समोर अगदी बालक बोबडा बोली वाकुडा विचुका पाऊली ते चोच करुणी माऊली रिजे जे कौतुक आहे. लेकुराचे चाली माता जाऊन जाणून पाऊली किंवा अर्भकाचे साठी पंते हाती धरली पाटी. तर ज्यावेळेस प्रभू राम वनामध्ये जात होते त्यावेळेस सीतामाईने विचारलं की भगवंत आपण कोण्या देवाची भक्ती करता, या रामाची? हो म्हणे. मग म्हणे हे राम कोणते वैकुंठातले? हो म्हणे. मग म्हणे हे वैकुंठातलं सुख सोडून इथं का आले, झाडाझुडपायला विचारून राहिले, रडून राहिले, अनवाणी पायानं चालून राहिले, हालपेष्ट का भोगून राहिले? त्यावेळेस रामजन्माचे अनेक कारण आहेत बघा. एक कारण तर सुतपा आणि पुष्णी यांनी तप केलं होतं, तेच कश्यप आणि अदिती होते की देवा आम्हाला तुमच्यासारखा पुत्र पाहिजे. म्हणून भगवंत म्हणतात की माझ्यासारखा मीच आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. म्हणून त्यांना वरदान दिल्यामुळे भगवंतांनी अवतार धारण केला रामरूपात. दुसरं कारण, जय विजय जे होते ना त्यांना सनकादिकांनी शाप दिला होता की तुम्ही राक्षस व्हाल, त्याच्यासाठी भगवंतांना अवतार घेऊन त्यांचा उद्धार केला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. तिसरं कारण, नारदाला दुसऱ्याचा संसार पाहून स्वतःचा संसार थाटण्याची इच्छा झाली. म्हणून एकदा काय झालं की नारद फिरत फिरत गेले. आता बद्रिका, नारदाला श्राप होता दक्षाचा की तुम्ही फिरत राहसान, एका जागेवर थांबसान नाही. पहा तुम्ही बरेच फोटो नारद त्यांची शेंडी उभीच असते. पण बद्रिकाश्रमात नरनारायणाने तपश्चर्या केली होती, म्हणून त्या ठिकाणी त्यांच्यावर तो श्राप लागूनही पडला. तिथं तप केलं. आता इंद्राला वाटलं की कामदेव पाठवा आणि तपभंग करा, नाही तर हे आपलं इंद्रपदच ना मागो. पाठवलं, पण त्यांनी कामावर विजय मिळवला. त्या ठिकाणी तो कामदेव क्षमा मागितली आणि निघून गेला. नारद महर्षींना अहंकार झाला. गेले वडिलाजवळ, बाबा मी कामावर विजय मिळवला. बाबा म्हणतात, मले सांगलं तर सांगलं, दुसऱ्याला कोणाला सांगू नको. पण भाऊ कशाचे ऐकतात, भटगुरी सवय. परत गेले शिवजीजवळ, पा बोले बाबा मी कामावर विजय प्राप्त केला. शिवजी म्हणतात, मला सांगितलं सांगितलं, आणखी कोणाला सांगू नको. पण कशाचे ऐकतात? निघाले भगवान विष्णूजवळ आणि तिथं जाऊन सांगतात की मी कामावर विजय प्राप्त केला. देव म्हणते असं काय? आता देवाच्या भक्ताचं जर पतन होत असलं तर देव ते होऊ देत नाही. देव म्हणते याला अहंकार झाला की मी कामावर विजय मिळवला, आता याचा अहंकार कसा नष्ट करा हे मलाच माहिती आहे. देव एक नगरी निर्माण करतात त्या ठिकाणी. तिथं एक शीलनिधी नावाचा राजा आणि एक विश्वमोहिनी नावाची मुलगी असते त्याची. त्या ठिकाणी नारद महर्षी जातात, त्यांचं पाद्यपूजन केले जाते, आसन दिले जाते आणि राजा विचारतो की माझी एकुलती एक मुलगी आहे, तिचं स्वयंवर करायचं आहे, तर उद्या राजे लोक येणार आहेत स्वयंवरासाठी, त्यासाठी तिला पती कसा मिळेल, तिचं भविष्य बघा. हात दाखवला. आता ती एवढी सुंदर होती की नारद महर्षीला वाटलं ही आपल्यालाच मिळावी. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.